नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने दही भेंडी कशी बनायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अजिबात चिकट होणार नाही. कोणती भेंडी वापरायची सर्व टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी 250 ग्राम म्हणजेच पावशेर इतपत भेंडी घेतलेली आहे. भेंडी घेताना ती शक्यतो फ्रेश भेंडी घ्या आणि फ्रेश भेंडी आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही अशी भेंडीचा जो टोक आहे तो असा हलक्या हाताने मोडून बघा. जर हा इझिली मोडत आहे तर समजून जायचं आपली भेंडी अगदी फ्रेश आहे आणि कवळी आहे. तर मोस्टली कवळी भेंडींचाच वापर करायचा, कारण की याची जी भेंडीची भाजी आहे ती खूपच छान आणि चविष्ट बनते. तर या भेंडीला मी धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ कापडाने धुवून याला 15 मिनिटांसाठी फॅन खाली सुकवून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण भेंडी धुवून घेऊ त्यावेळेस त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नाही, नाहीतर भेंडी ही खूप जास्त चिकट होऊ शकते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, ही टीप तुम्ही नक्कीच फॉलो करा. आता आपण भेंडीला कट करून घेऊयात. आता भाजी चिकट होऊ नये यासाठी दुसरी टीप, भेंडी कापताना ती शक्यतो जाड अशी मोठ्या साईजची कापा. जर तुम्ही बारीक भेंडी कापली तर त्यामधून जास्त प्रमाणात हे लेस म्हणजे तो चिकट पदार्थ निघू शकतो आणि त्यामुळे आपली भेंडी ही चिकट होऊ शकते. तर इथे मी भेंडीचे दोन्ही साईडचे कोने कापून घेतलेले आहे आणि मधून एक कट लावून चेक करून घेतले की यामध्ये भेंडी खराब आहे की नाही, चेक केलंय आणि 2 इंचाच्या अंतरावरती मी याला कापून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व भेंडी इथे कापून घेतलेली आहे. बघू शकतात सर्व भेंड्यांची साईज अशाच प्रकारे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी छोटी साईजनी पण ही भेंडी कापू शकतात, पण मी इथे रेस्टॉरंट स्टाईल सारखी बनवणार आहे म्हणून ही थोडीशी मोठी बनवलेली आहे. चला तर मग आता पुढची प्रिपरेशन करूयात. तर इथे मी 1 कप इतपत थोडंसं आंबट असलेलं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट घेतलं तर भेंडी आपली जास्त चिकट होत नाही, त्यामुळे हलकासा आंबट दह्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. आणि आंबटपणामुळे आपली भेंडी मस्त चटपटीत आणि आंबट तिखट अशी मस्त चवीला लागते. आता या दह्यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर येथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडंसं पाव चमचा मी इथे हळदी पावडर घातलेला आहे, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचा साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकतात किंवा कांदा लसूण मसाला देखील इथे वापरू शकतात. त्याचबरोबर अगदी छोटा चमचा मी इथे जिरे पूड वापरलेली आहे. ही भाजलेली जिरे पूड आहे आणि सोबतच याला कलर छान यावा यासाठी मी इथे 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे.
आता बहुतांश वेळी असं होतं, आपण ज्यावेळेस दही भेंडी बनवतो त्यावेळेस पाणी एकीकडे आणि दहीचं ते मिश्रण आहे ते एकीकडे असं होऊन जातं. तर त्यासाठी याला एक छानशी बाइंडिंग यावी यासाठी मी इथं अगदी 1 चमचा इथं बेसन वापरलेलं आहे. बेसनमुळे काय होईल, आपली जी भेंडी आहे ती मस्तपैकी जी दहीचं मिश्रण आहे त्याला कोट करेल आणि खाताना त्याचा चव एकदम छान येईल. म्हणून शक्य असेल तर तुम्ही 1 चमचा बेसन नक्कीच घाला. आणि दुसरं महत्त्वाचं, दही घेताना थोडंसं घट्टसर दह्याचा इथं वापर करा, जेणेकरून आपली भेंडी खूपच छान होईल. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचंय, ज्यामुळे याचा स्मूथ असा टेक्स्चर येईल. अगदी 2-3 मिनिटांसाठी मी याला मिक्स केलेलं आहे, बघू शकतात. चला तर मग आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर येथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे इतपत तेल घातलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला इथे भेंडीला थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 80% इतपत भेंडी इथे शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी तेल गरम झालं की लगेचच भेंडी इथे परतायला घेणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे भेंडी परतवत असताना यामध्ये या स्टेजवरती आपल्याला अजिबात मीठ घालायचं नाही. मीठ कधी घालायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच आणि त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगेलच. भेंडी आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. जास्त मिक्स देखील करू नका, नाहीतर याचा चिकटपणा रिलीज व्हायला सुरुवात होईल. अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घेऊयात. जशी जशी भेंडी परतत जाईल तशी तशी याचा कलर देखील चेंज होत जाईल. आणि भेंडी परतवत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. भेंडी परतत असताना येथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. भेंडी इथे चेक करून घेऊयात. थोडीशी इथे कच्चापणा आहेच, म्हणजेच भेंडी जास्त कम्प्लिटली शिजलेली नाही, पण बऱ्यापैकी शिजलेली आहे. चला तर मग आता आपण याला काढून घेऊयात. तर याला काढून घेतल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. भेंडी काढून घेतलेली आहे. चला तर आता भाजीची तयारी करून घेऊयात. तर येथे मी त्याच कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मोहरीचा तेलाचा वापर देखील करू शकतात. शक्यतो रेस्टॉरंटमध्ये भेंडीची भाजी करण्यासाठी मोहरीच्या तेलाचाच वापर केला जातो. तर तेल गरम झालं की यामध्ये आपण 1 छोटा चमचा मोहरी घालूयात, त्याचबरोबर 1 छोटा चमचा जिरं आणि अगदी थोडासा पाव चमचा इथे हिंग घालूयात. आता या सर्व जिन्नसांना चांगलं तडतडून घेऊयात आणि यामध्ये आपण घालूयात 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि अगदी 10 ते 15 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्यामुळे या भेंडीला खूपच छान असा टेस्ट येतो, कारण आपण यामध्ये दही आणि बेसन घातलेलं आहे, त्यामुळे हलकीशी ही कढीसारखी आपल्याला टेस्ट देते. त्यामुळे कढीपत्ता नक्कीच घाला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, कढीपत्त्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आता हे दोन्हीही मस्तपैकी तडतडले आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये आपण घालून घेऊयात.
कांद्याला इथे चांगल्या प्रकारे परतून घेऊयात आणि हलकासा ट्रान्सलुसंट झाला की यामध्ये आपण 1 चमचा इतपत फ्रेशली तयार केलेली अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. फ्रेश तयार केलेली अद्रक लसूणच्या पेस्टचा टेस्ट खूपच छान येतो, म्हणून शक्यतो फ्रेश केलेलीच अद्रकची पेस्ट घाला. आता अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला याचा पूर्णपणे कच्चेपणा निघूपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 1 मिनिटासाठी याला परतून घेऊयात आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल लसूण हे खाली चिटकायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच हे मस्तपैकी परतलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी छोटा चमचा, पाव चमचा इतपत हळदी पावडर घातलेली आहे, कारण की मला याचा कलर थोडासा डल वाटत होता, मला हळदी पावडर थोडीशी कमी वाटत होती दह्यामध्ये, म्हणून मी या स्टेजवरती थोडीशी हळदी पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये आपण जे दह्याचं मिश्रण केलेलं आहे मसाल्यांचं दह्याचं ते येथे घालून घेऊयात. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस दही घालाल त्यावेळेस गॅस बंद करा किंवा एकदम कमी करा. गॅस बंद करूनच आपण या इथे दह्याचं मिश्रण घालणार आहे, कारण की दही हे अचानक गरम कढईमध्ये जर गेलं तर हे फाटू शकतंय, तर हे फाटू नये म्हणून शक्यतो गॅस बंदच करा. याला एकदा चांगल्या प्रकारे बंद गॅसवरतीच आपण मिक्स करून घेऊयात आणि नंतर आपण गॅस चालू करून घेऊ आणि कंटिन्युअसली याला मिक्स करत राहू. याला अजिबात सोडू नका, नाहीतर ही जी मिश्रण आहे दहीचं ते फाटू देखील शकतंय. बघू शकता थोडं थोडं आपण याला मिक्स करत गेलोय गॅस चालू करून, तर याचा कलर देखील हलकासा डार्क होत चाललेला आहे. अगदी 5 मिनिटांसाठी मी याला कंटिन्युअसली मिक्स केलेला आहे. आता आपण याला 5 मिनिटांसाठी झाकण लावून याला कमी फ्लेमवरती शिजवून घेऊयात, जेणेकरून हे तेल देखील सेपरेट होईल, आपले मसाले देखील इथे चांगल्या प्रकारे शिजतील आणि आपलं बेसन पण इथे छान शिजून जाईल. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तेल हे सेपरेट झालेलं आहे, म्हणजेच आपलं बेसन मसाले हे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. मिक्स करून घेऊयात. बघू शकता त्याचा कलर देखील किती छान यायला लागलेला आहे आणि कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकतात, अजिबातच आपला जो दही आहे तो फाटलेला नाही आणि अगदी क्रीमी आणि स्मूथ अशी कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे, कारण की मला अशी लटपटीसी ग्रेव्हीवाली ही भेंडीची भाजी बनवायची आहे. तुम्हाला जर कोरडी भाजी जर हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी अजिबात घालू नका, अशीच भेंडी ॲड करा आणि भेंडीला शिजून घ्या. पण अशी थोडीशी ग्रेव्ही आपण बनवली तर आपली भेंडी अगदी या दह्याच्या मिश्रणाला कोट करते आणि खाताना खूपच छान चव देते. म्हणून मी जसं केलंय तसं नक्कीच ट्राय करा. पण हो, ज्यावेळेस तुम्ही यामध्ये पाणी ॲड कराल तर शक्यतो इथे गरम पाण्याचाच वापर येथे आपल्याला करायचा आहे, थंड पाण्याचा वापर येथे स्किपच करा. आता हे मस्तपैकी शिजलेलं आहे. आता यामध्ये मी ज्या परतवलेल्या भेंड्या होत्या त्या येथे ॲड करून देईल. एकदा मिक्स करून घेऊ अगदी हलक्या हाताने आणि याला आपण शिजून घेऊयात.
आता तुम्ही बघू शकाल, ऑब्झर्व देखील केला असेल की आपण यामध्ये अजिबातच कुठेच मीठ घातलेलं नाही. तर आपण आता सर्वात शेवटच्या स्टेपवर आलेलो आहोत, त्यामुळे आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. या स्टेजवर मीठ घातल्यामुळे आपली दही अजिबात फाटत नाही आणि भेंड्या देखील अजिबात चिकट होत नाही. त्यामुळे या स्टेजवरती मीठ घाला, त्यामुळे आपली भाजी ही एकदम परफेक्ट बनेल. खाताना अजिबात चिकट लागणार नाही, भेंड्या देखील शिजतील आणि दही देखील मस्तपैकी शिजेल. आता याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि याला आपण झाकण लावून 5 मिनिटांसाठी शिजून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण एकदा भेंडीला मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ही मस्तपैकी शिजेल आणि परत याला 5 मिनिटांसाठी शिजून घेऊयात. कारण की भेंडी ही कम्प्लिटली शिजलेली नाही, म्हणून 5 मिनिटांसाठी आपण याला अजून शिजवून घेऊयात. जर ही या स्टेजवरती शिजलेली असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या स्टेजवरती गॅस देखील बंद करून याला खाण्यासाठी घेऊ शकतात. आता इथे मी 10 मिनिटं याला शिजवलेलं आहे. बघू शकतात भेंडी इथे मस्त शिजलेली आहे. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. त्याचबरोबर इथे मी रेस्टॉरंट सारखा टेस्ट यावा यासाठी मी इथे भाजलेली कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथीचा फ्लेवर यामध्ये खूपच छान येतो, त्यामुळे कसुरी मेथी येथे नक्कीच घाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे फ्रेश क्रीमचा वापर देखील येथे करू शकतात, अगदी रेस्टॉरंट स्टाईल जर तुम्हाला बनवायची असेल तर. बघू शकतात भाजी किती छान अशी झालेली आहे, क्रीमी ग्रेव्ही आहे आणि भेंड्यांना या ग्रेव्हीने किती छान कोट केलेला आहे. अजिबात दही फाटलेलं नाही, काहीच मिस्टेक झालेली नाही, चिकट देखील झालेली नाही. बघू शकतात आणि चेक देखील करून घेतो. बघू शकतात इझिली या मॅश होत आहे, म्हणजेच भेंड्या देखील शिजलेल्या आहेत. आता ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकतात, पण जर तुम्हाला अगदी रेस्टॉरंट सारखा लुक हवा असेल तर यावरती आपण एक छोटासा तडका लावूयात. तर त्यासाठी मी एका तडक्या पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल गरम केलेला आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. त्याला मिक्स करून घेऊया आणि हा गरम गरम तडका आपण या भाजीवरती घालून घेऊयात. ही कम्प्लिटली ऑप्शनल प्रोसेस आहे, पण यामुळे आपली भाजी दिसायला खूपच छान चमचमीत दिसते. तुम्हाला जर हे नसेल आवडत तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. बघू शकता तडका लावल्यानंतर किती छान अशी दिसत आहे आपली भाजी. आणि हो, ही मिरची अजिबात तिखट नसते, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका की भाजी तिखट होईल का नाही. आता तयार आहे आपली भाजी चमचमीत अशी. या सर्व टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. तर कशी वाटली मंडळी ही रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि परत भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी अशाच नवीन रेसिपीसह.